नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर यांना प्रतिष्ठित लोकमत महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. लंडन येथे झालेल्या भव्य सोहळ्यात हा पुरस्कार दर्डा परिवार, अभिनेते सुनील शेट्टी, भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कुरुंदकर यांना हा सन्मान उत्कृष्ट नेतृत्व, बँकिंग क्षेत्रातील नाविन्यपूर्ण योगदान आणि समाजाप्रती असलेले निरंतर समर्पणामुळे प्राप्त झाला आहे. सहकारी बँकिंग क्षेत्रात त्यांनी दाखवलेल्या दृष्टिकोनात्मक नेतृत्व व आर्थिक समावेशनासाठी केलेले कार्य विशेष ठरले आहे. या सन्मान सोहळ्यात अमृता फडणवीस, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, मंत्री सुधीर मुनगंटीवार, आमदार संजय शिरसाट, आमदार योगेश कदम, प्रफुल्ल पटेल, सुजय विखे, मंत्री तटकरे, मंगलप्रभात लोढा यांच्यासह महाराष्ट्रातील अनेक खासदार, आमदार व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. हा सन्मान मिळाल्याबद्दल व्यंकटेश कुरुंदकर यांनी सांगितले की, हा पुरस्कार माझ्या वैयक्तिक कर्तृत्वाचा नसून संपूर्ण परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या टीमवर्कचा व बँकेचे अध्यक्ष सुरेश वरपुडकर, उपाध्यक्ष राजेश भैया पाटील गोरेगावकर तसेच सर्व संचालक मंडळ यांनी दाखविलेल्या माझ्यावरील विश्वासाचा सन्मान आहे. प्रतिनिधी बालाजी कांबळे, डीएनए मराठी, परभणी.